अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त आणि मजेत असाल. तर एक नजर खरेपणावर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावणातला सोमवार उद्याला आहे. तर श्रावणात पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ. तर तांदळाने आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे शिवलिंगावरती. ज्यांना शक्य असेल, जवळ मंदिर असेल त्यांनी या सेवेचा अवश्य लाभ घ्यायला हवा. आणि ज्यांना शक्य नसेल, मंदिरात जाऊन सेवा केली तरीही आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. आणि आपल्या घरात जरी शिवलिंग आहे, आपल्या मंदिरात आहे, आपल्या घरात आहे, तरी पण आपण या सेवा करू शकतो. तर मित्र आणि मैत्रिणी, सर्वात फल प्राप्त म्हणजे सर्व इच्छा प्राप्त करणारी सेवा म्हणजे रुद्राभिषेक. नसेल तर आपण शक्य झालंच तर ज्यांच्या घरात समजा पारद शिवलिंग आहे त्यांनीही या सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. आणि जे महादेवाचे भक्त आहेत, जे भोलेनाथाचे भक्त आहेत, त्यांच्या घरी नक्कीच पारद शिवलिंग हे अवेलेबल असतंच. तर पारद शिवलिंग कशासाठी जास्त महत्त्व आहे? विषय असा आहे की पारद शिवलिंग हे अतिशय पाऱ्यापासून बनलेलं आहे, म्हणजेच शंभू बीजापासून हे पारद शिवलिंग बनलेलं आहे. त्यामुळे याच्या सेवेमधनं जवळजवळ बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडल्याचं पुण्य या शारद शिवलिंगातून आपल्याला प्राप्त होतं. तर ज्यांच्याकडे समजा की उद्याच्या सेवेसाठी पारद शिवलिंग आहे त्यांनी या सेवेचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. ज्यांच्या घरात ज्या धातूचा शिवलिंग आहे त्याची सेवा आपण मनोभावे करायचीच आहे. आणि ज्यांच्याकडे समजा की पारद शिवलिंग अवेलेबल आहे तर त्यांच्या काही म्हणजे नाही का अडचणीचा काही विषयच नाही, उत्तरोत्तर त्यांची प्रगतीच होत असते आणि याचे अनुभव ते घेतही असतात. तर ज्यांच्याकडे पारद शिवलिंग आहे समजा, त्यांनी पूजा काय करायची आहे, कारण रुद्राभिषेक करणं सर्वांना शक्य नाही, त्याच्यामध्ये तास दीड तास जात असतो आणि एवढ्या दगदगीच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये केवळ पण तरीही सोमवारी तरीही या सेवा केल्याच पाहिजेत. एक सोमवार आपल्याला एक महिना असतो आणि या महिन्यातून एक सेवा तर आपण करायलाच हवी, केलीच पाहिजे. तर जेव्हा सेवा करू तेव्हा आपण देवाला दूध अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं नाहीये, अष्टगंध पण लावायचा नाहीये. आपण स्वामींना अत्तराचा वापर करतो, आपण महादेवाच्या पूजेमध्ये, शिवलिंगाच्या पूजेमध्ये आपण अत्तराचा वापर करायचा नाही आहे, कारण प्रत्येक देवाच्या एक इच्छा आहेत, वेगवेगळ्या अनुभूती आहेत, त्या आपण अंमलात आणून ज्या सेवा ज्या देवाला मान्य आहेत त्याच करायला हव्यात. आपण शिवलिंगावरती पांढरी फुले अर्पण करू शकतो, कारण ते महादेवाला अतिशय, शंकराला, भोलेनाथाला अतिशय जास्त प्रिय आहेत पांढरे फुलं. शिवाय देवाला आपण शिवलिंगाला धोत्र्याचं फुलही अर्पण करू शकतो. परत बेलपत्र, शक्य झालंच तर बेलपत्र एकशे आठ बेलपत्र, एकशे आठ या अंकालाही या महाशिवरात्रीच्या सेवेमध्ये अतिशय जास्त प्रमाणात महत्त्व दिलं गेलं आहे. कारण आपण जेव्हा एकशे आठ वेळा एखादी सेवा करू, ही नियम जर आपण पाळला तर एकशे आठचा नियम आपल्याला भोलेनाथ करोडोमध्ये त्याचं आपल्याला मिळ मिळतं. एका वर्षामध्ये आपल्याला करोडोनं आपल्याला देव देत असतो. त्यासाठी एकशे आठ तुम्ही एकशे आठ वेळा जप करा, नाही का, सेवेमध्ये एकशे आठ वेळा जप करा, एकशे आठ बेलपत्र वाहू शकता. दुधाचा कच्चा दूध, कच्चा दुधाचा वापर करायचा आहे. चंदन वगैरे नाही लावायचं आहे, भस्म लावायचा आहे. चंदन लावू शकता, भस्माचा वापर करायचा आहे, अष्टगंध वगैरे लावू शकत नाहीये. बेलपत्र व्हावेत आणि बेलपत्र किडके वगैरे असायला नकोत. बेलपत्र किडके अजिबात असायला नकोत. बेलपत्र अगदी असे ताजे टवटवीत असायला हवेत. आणि त्यानंतर आपण आपल्याला शक्य असेल तर समजा शिव महापुराणातील नाही का काही उपाय आहेत, तेही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ते या श्रावणामध्ये किमान सोमवारी तरी काही सेवा कराव्यातच, त्याच्याने आपल्याला उच्च कोटीचा लाभ होतो, उच्च कोटीच्या सेवा आहेत. तर हळदी कुंकू व्हायचं नाही आहे, मूठ भरून तांदूळ घ्यायचे आहेत. शिवा मूठ आहे उद्याची म्हणजे सोमवारची तांदूळ आहेत, मूठभर तर घ्यायलाच हवेत. आणि अगदीच त्याच्यामध्ये असंच नाही सोडायचं आहे, तर तुम्ही थोडंसं कच्चं दूध घेऊन मुठीमध्ये थोडासा ओलावा करून नंतर आपण शिवामूठ अर्पण करायची आहे. नाही आहे तर कमीत कमी आपण भस्म तरी लावू शकतो. भस्म म्हणजेच काय, कुणा कुठल्या एरियामध्ये भस्म म्हणतात, कुठल्या एरियामध्ये कुठल्या भागामध्ये भस्माला इबीत किंवा इबीत असं बोललं जातं, आणि कुठल्या भागामध्ये भस्माला इबीत किंवा इबीत असं बोललं जातं. आणि त्यामुळे हेही आपण त्याला थोडंसं मिक्स करून आपण ह्याही मोठ्याचा आपण अशा पद्धतीने ही मूठ अर्पण करू शकतो. परत ऊसाचा रस, ऊसाचा रसाचाही अभिषेक करू शकतो आपण. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण केलं पाहिजे. आपल्याला जे आपल्याकडनं जे घडतंय ते आपण या वेळेत केलं पाहिजे. परत जर आपल्याला समजा इच्छा आहे की आपल्याला सोळा सोळा सोमवार करायचे आहेत, तर ह्या उद्याच्या सोमवारपासून, श्रावणातल्या सोमवारपासून आपण सुरुवात केली तरी त्याचंही फळ अगदी चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळू शकतं. तर हे काही अशा गोष्टी आहेत ज्या की नाही का या दिवसात करायच्या आहेत. दिवा लावायचा आहे, तो दिवा शुद्ध तुपाचा असला तर अतिशय प्रसन्न होतील भोलेनाथ तुपाचा दिवा, कारण तुपाच्या दिवाला जास्त प्राधान्य दिलं गेलेलं आहे जास्त सेवेमध्ये, कारण ते गाईचं तूप असतं. गाईच्या तुपातून जो दिवा लागतो त्याच्याने पॉझिटिव्हिटी नका नकारात्मकता नाहीशी होते. परत सेवेमध्ये शिवकवच, शिवस्तोत्र, शिवमहिमा स्तोत्र म्हणावं, याच्यानेही आपल्याला बऱ्यापैकी लाभ मिळतो. तर असे काही नियम आहेत की जे आपण करायचे नाही आहेत. तर ते नियम कुठले, जे की ज्यांनी की आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण होईल. तर असे काही आहेत ज्या की या सोमवारच्या दरम्यान करायच्या नाही आहेत. ते म्हणजे की काही गोष्टी पाळायच्या आहेत तरच आपल्या सेवेला काहीतरी महत्त्व राहील. दुसरी गोष्ट, घरातील ह्या हे उपवास कोणी करावे, तर उपवास कोणीही करू शकतं, वैवाहिक स्त्रिया करू शकतात, समजा काही प्रॉब्लेम आहेत, काही मासिक धर्माचे अडचणी आहेत, तर आपण पूजा करायची नाही आहे. आपण फक्त से उपवास धरू शकतो, पूजा करायची नाही आहे. पूजा कोणालाही करायला द्यायची, आपण थोडंसं बाजूला बसून त्याचा नाही का आत्मसात करायचा आहे फक्त, आणि टचिंगमध्ये राहायचं नाही आहे. आपण स्वतः पूजा करायची नाही, पण घरात इतर कोणालाही करू देऊ शकता आपण. शिवाय दुसरी गोष्ट की कुवारा मुलींनी करू शकता का, तर कवारा कुवारा मुलं मुली वैवाहिक वैवाहिक जीवनातली सर्वजणच या सेवेचा मनोभावे आनंद घेऊ शकतात आणि त्याची फलप्राप्ती स्वतःच्या आयुष्यामध्ये एक नाही का नकारात्मकता नाहीशी करून आपल्या आयुष्याला एक चांगली कलाटणी मिळू शकते. कारण आज दैवी शक्तीची प्रत्येकाला गरज आहे. कारण असल्या आजच्या युगामध्ये हे सगळे नशा पाणी हे सगळं जे चाललेलं आहे, वयाच्या आधीच काही जण आपण व्यसनाला अधीन होत आहेत. त्यासाठी प्रत्येक घरातल्या प्रत्येकाने मोठ्यांनी या सेवा कराव्यात, त्याच्याने आपल्या घरातील मुलाबाळावरती बऱ्यापैकी मार्गदर्शन चांगलं होईल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मिळालेली माहिती कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर जर तुमच्याकडं बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन प्राप्त करून घ्यायचं आहे तर तुमच्याकडे पारद शिवलिंगाची पारद शिवलिंग हे असायला हवं, आणि नसेल तर ते तुम्ही मागवू शकता. कारण या सेवेमध्ये अत्यंत अत्यंत जास्त प्रमाणात आपल्याला लाभ मिळणार आहे. तर मिळालेली माहिती कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. जय श्री स्वामी समर्थ.